सीएम न्यूज इंडियामध्ये सर्वांचं स्वागत दीपावली निमित्त पावन प्रतिष्ठान पुणे शहर यांच्या वतीनं गणेशजी कल्याणकर यांच्या वतीनं स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं या ठिकाणी विविध क्षेत्रातील मान्यवर असतील किंवा नागरिक बंधू भगिनी या सर्वांनीच एकत्र येत या स्नेह मेळाव्याचा आनंद देखील घेतला आहे चला तर जाणून घेतोय अ आताच्या या कार्यक्रमाविषयी करना होता। पावन प्रतिष्ठानचे गणेशजी कल्याणकर यांच्या वतीनं स्नेह आयोजन करण्यात आलेलं होतं आणि हा मेळावा अतिशय आनंदामध्ये पार पडलेला आहे गणेशजी कल्याणकर आता आपल्या सोबत आपण त्यांच्याकडून देखील जाणून पावन प्रतिष्ठान पुणे शहराच्या वतीने आपल्या सगळ्यांच्या सेवेमध्ये तत्पर सेवा देणारे पुणे महानगरपालिकेचे कर्मचारी अधिकारी त्याचबरोबर अग्निशामक दल पोलीस खात्यातील नर्सेस परिचारिका पेपर विक्रेते त्याचबरोबर दूध विक्रेते रिक्षा चालक मालक असे असंख्य घटक आपण सर्वजण आपापल्या घरामध्ये आपल्या कुटुंबासह आपले आपले सण साजरे करत असताना हे घटक मात्र आपल्याला अविरतपणे सेवा देत असतात आणि कुठंतरी आम्हाला असं वाटतं की पावन प्रतिष्ठानच्या वतीने या सगळ्या घटकांना एकत्र करून आपण त्यांच्याबरोबर त्यांचा दिवाळीचा जो सण आहे आपण त्यांच्याबरोबर साजरा करू त्याचं कारण असं आहे की जेव्हा आपण आपली दिवाळी साजरी करत असतो तेव्हा हे घटक मात्र त्यांच्या कुटुंबापासून लांब आपल्याला सेवा देण्यामध्ये त्यांची कर्तव्य दक्षता ते पार पाडत असतात अशा वेळेला आमच्या या सामाजिक उपक्रमामध्ये गेली पाच सहा वर्ष अनेक नागरिक मोठ्या संख्येने भाग घेत आहेत आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवर देखील या कार्यक्रमाला या सगळ्या घटकांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या समोर दिवाळी फराळाचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असतात सावंत प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी या ठिकाणी दीपावलीच्या निमित्ताने सर्व नागरिकांना बांधवांना एकत्र येऊन दिवाळीच्या फराळाचं आयोजन केलं जातं दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा सुद्धा मी याच्यामध्ये सहभागी झालो या ठिकाणी आल्यानंतर अनेक समाजातील नागरिक भावाने इथे एकत्र येऊन हा फळा करतात आणि सामाजिक एकतेचं दर्शन या निमित्ताने समाजाला देण्याचं काम गणेश कल्याणकर आणि त्यांचे सर्व सहकारी करत असतात